तुम्ही आम्ही काय करता बसल्या?
आपण
हे आमच्या माता माऊलीला फक्त कथा कानी लागते.
कथा.
आणि इकडल्या पोरायला काय लागते?
याला डान्स पाहिजे बायाचा.
हा.
<laughs> शांताबाई.
शांताबाई. सिटी वाजली.
गाडी सुटली.
अरे शिट्टी वाजली आणि गाडी सुटली. शालो ऐकून घे ना जरा. यंदा जेजुरी जायचं जरा, इंदा जेजुरी कुठं कशा करता?
<laughs>
म्हणून देव भावाचा भावाचा
नाही कुणाच्या बापाचा.
म्हणून या मणिचूल पर्वतावर
हा
भालकी तालुका बिदर जिल्हा मैलार नावाचं गाव, तिथं मन्याने मलासूर.
हा